नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने तीन मोठे निर्णय घेतले आहेत यामध्ये पहिला निर्णय आहे पी एम किसान योजनेच्या हप्त्यांसंदर्भात दुसरा निर्णय आहे प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात आणि तिसरा निर्णय आहे ई पीक पाहणीसंदर्भात तर या तीनही निर्णयांबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया तर पहा मित्रांनो पहिला निर्णय आहे पीएम किसान योजनेसाठी केंद्र सरकारने आता नवीन नियमावली लागू केली आहे आणि या नवीन नियमानुसार एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला आता या पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार आहे म्हणजे जमीन जरी वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावाने असेल तरी त्या कुटुंबातील पती पत्नी मुलगा किंवा मुलगी यापैकी आता एकाच व्यक्तीला योजनेचा लाभ घेता येणार आहे तसेच पी एम किसान योजनेमध्ये सध्या बऱ्याच प्रमाणावर बोगस लाभार्थी लाभ घेताना दिसून येत आहेत आणि या बोगस लाभार्थ्यांना योजनेतून वगळण्यासाठी लवकरच विशेष मोहीम सुरू करण्यात येणार असून त्यानंतर नवीन पात्र वंचित लाभार्थ्यांना योजनेत समावून घेतले जाणार आहे त्याच्यानंतर दुसरा मोठा निर्णय आहे प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन सुरू करण्यात आला आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर लाभार्थ्यांना घरकुले मंजूर करण्यात आली आहेत विशेष म्हणजे पहिल्या टप्प्यात जे लाभार्थी घरकुलपासून वंचित राहिले होते त्या लाभार्थ्यांचे प्रस्ताव पुन्हा एकदा संबंधित ग्रामपंचायत अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक यांच्याकडे सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत त्याचबरोबर ग्रामविकास अधिकारी यांना प्रत्येक गावात दवंडीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना माहिती द्यावी अशी सूचना देण्यात आली आहे तेव्हा आता राज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना मोदी आवास योजना आणि शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर घरकुले लाभार्थ्यांना मिळणार आहेत आणि आता तिसरा मोठा निर्णय आहे मित्रांनो पीक विमा पाहिजे असेल तर प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या पिकांची नोंद ई पीक पाहणीच्या माध्यमातून करणे अनिवार्य आहे तेव्हा रब्बी हंगामाची ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे तसेच ई पीक पाहणीकडे दुर्लक्ष केल्यास नुकसान भरपाईपासून अनेक लाभांना संबंधित शेतकऱ्यांना मुकावे लागणार असे प्रशासनाच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आले आहे त्यामुळे शेतकरी मित्रांनो पीक विमा नुकसान भरपाई पीक कर्ज आणि नैसर्गिक आपत्ती मदत यांचे अनुदान मिळवण्यासाठी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपली रब्बी हंगामाची ई पीक पाहणी आवश्यक करून घ्या तर अशा प्रकारे मित्रांनो हे तीन महत्त्वाचे निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आले आहेत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा धन्यवाद